आज माझी आई माझ्या बरोबर आहे याची नोंद कृपा करून सर्वांनी घ्यावी. अरे तुम्ही काही पण वेड्यासारखे आरोप करता रे. विरोधकांच्यातले काही बगल बच्चे अशाच प्रकारचे आरोप करत होते, पण मी त्याला फार महत्व देत नाही. समोर जो आरोप करतो ना तो त्याला थोडस काहीतरी त्याच्यावर परिणाम झालेला आहे. मी आज माझं बूथ इथला काटेवाडीचा आहे पहिल्यापासून, तिथं मी, माझी आई आणि मी आणि सुनेत्रा आम्ही तिघांनी येऊन मतदान केलंय. सातत्याने मी जनतेला सांगतो, ही भावकीची गावकीची निवडणूक नाही, तरी देखील आमच्या समोरच्या लोकांनी एक कुटुंबातले काही जण त्यांच्याबरोबर तसं दाखवण्याचा प्रयत्न केलाय. पवार परिवारामध्ये सगळ्यात ज्येष्ठ, सगळ्यात वयाने ज्येष्ठ या आशाताई अनंतराव पवार आहेत. आज माझी आई माझ्या बरोबर आहे याची नोंद कृपा करून सर्वांनी घ्यावी. प्रचाराच्या रणधुमाळीत वेगवेगळ्या प्रकारचे आरोपांचा धुरळा माझ्यावर उडवलेला आहे. मी त्या गोष्टीला जास्त महत्व दिलं नाही. मी पहिल्यापासून ठरवलेलं होतं विकासाला महत्व द्यायचं आणि विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक न्यायची. त्या प्रकारे मी माझ्या शेवटच्या सभेमध्ये देखील, ज्याला सांगता सभा म्हणून आपण संबोधता, तिथं पण सगळ्या बारामतीकरांनी प्रचंड प्रतिसाद दिला आणि प्रचार, प्रत्येक उमेदवार प्रचार करताना निवडून येण्याकरताच प्रचार करत असतो. अंतिम संपूर्ण मतदारांच्या हातामध्ये असतं. डेमोक्रेसीमध्ये मतदार हा राजा आहे आणि तो आज आता मतदान करणार आहे. आम्हाला निश्चितपणे एक विश्वास आहे की गेले अनेक वर्ष बारामतीच्या परिसरामध्ये केलेलं काम आणि केंद्रामध्ये नरेंद्र मोदी साहेबांनी गेले 10 वर्षामध्ये केलेलं काम या सगळ्याचा विचार करता बारामती लोकसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासाच्या साठी केंद्राचाही मोठ्या प्रमाणावर निधी यावा, राज्याचाही निधी मिळावा आणि काही लोक विधानसभा मतदारसंघाचा सर्वांगीण विकास व्हावा हा माझा प्रयत्न राहणार आहे आणि तशा प्रकारचं आव्हान मी संपूर्ण जनतेला केलेलं आहे. जनता आजपर्यंत मला नेहमीच साथ जनतेने दिलेली आहे, याही वेळेस साथ देईल अशा प्रकारचा मला विश्वास आहे.
दादा, तुमच्यावर पैसे वाटल्याचा आरोप केला जातोय.
कुणी आरोप केला?
रोहित पवारांनी ट्विट केले, व्हिडिओ रात्री.
काय काय
पैसे वाटपायचे आणि मध्ये पैसे
तुम्ही पैसे वाटल्याचा आरोप केला
हो
वाटताना एक माणूस
जातोय
का?
पकडलाय.
बारामती शहरातल्या अमराईमध्ये देखील.
हे हे काम निवडणूक आयोगाचं आहे. त्याच्या संदर्भामध्ये आजपर्यंत 7 विधानसभेच्या आणि 1 लोकसभेची निवडणूक मी स्वतः लढवलेली आहे. माझा उमेदवार, मी उमेदवार म्हणून मी असले प्रकार कधी करत नाही. कारण असताना दादांत पहिल्यापासून या विरोधकांच्यातले काही बगलबच्चे अशाच प्रकारचे आरोप करत होते, पण मी त्याला फार महत्व देत नाही. हे सगळं पाहण्याचं काम, त्याच्यात स्क्वॉड असतं, त्याच्यात पोलीस यंत्रणा असते, त्याच्यात निवडणूक आयोगाचे ऑब्झर्वर असतात, असे सगळे असतात. त्याच्यामध्ये ते आमच्यावर आरोप करतात. मी उद्या आरोप करू शकतो की त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीने या निवडणुकीची हाताळणी केली. अशा पद्धतीने त्यांनी अनेकदा,
दादा, व्हिडिओ आले, तुम्ही
व्हिडिओ फोटो आहेत बँकेचे.
व्हिडिओ ट्विट केलेत त्यांना.
ऐका ना बाबा, एक
असलेल्या.
डीसीसी बँक रात्रभर चालू होती दादा.
मिनिट, अरे तुम्ही काही पण वेड्यासारखा आरोप करता रे.
बीडीसीसी.
तुम्ही स्वतः, एक मिनिट, तुम्ही स्वतः डीसीसी बँक उघडी बघितली?
व्हिडिओ फोटो, व्हिडिओ फोटो समोर आहे.
तुम्ही स्वतः डीसीसी बँक उघडी बघितली आणि तो व्हिडिओ कालचा त्यावेळेचाच होता. उगीच तुमच्या हातामध्ये मीडिया आहे म्हणून तुम्ही काही पण प्रश्न विचार. हे का तो समोर जो आरोप करतो ना, तो त्याला थोडस काहीतरी त्याच्यावर परिणाम झालेला आहे, त्याच्यावर तो आरोप करतो. त्या आरोपाला काही माझ्या दृष्टीने महत्व द्यावं असं वाटत नाही.
दादा, बारामती.
त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्याच्या देखील मला काही गरज वाटत नाही.